आणि मुंबईतून महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे मुंबईतल्या कमला मिल मधील इमारतीला आग लागलेली आहे. अग्निशमन दलाच्या तीन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. मुंबईच्या वरळी परिसरातील एका इमारतीला आग लागली आहे. कमला मिल परिसरातील एका इमारतीला आग लागल्याची माहिती समोर येते. अग्निशमन दलाच्या तीन गाड्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत, तर आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे मुंबईतल्या कमला मिल मधील इमारतीला आग लागल्याची घटना घडलेली आहे. अग्निशमन दलाच्या तीन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा. डॅरिल, मुंबईतल्या कमला मिल मधील इमारतीला आग लागल्याची माहिती समोर येते, कारण स्पष्ट झालेलं आहे का?
नक्कीच रत्ना, आपण पाहिलं तर मुंबईच्या वरळी परिसरातील एका इमारतीला आग लागली आहे. कमला मिल परिसरातील टाइम्स टॉवर मध्ये ही आग आग लागली आहे.
जी
अग्निशमन दलाच्या तीन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या, मात्र आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. सर्च प्रयत्न जे आहेत ते अग्निशमन दलाकडून सुरू आहे, मात्र ही आग कशामुळे लागली त्याचं कारण जो आहे तो अद्याप अस्पष्ट आहे.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद डॅरिल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.